करत राहा, काय प्रॉब्लेम.
आम्ही चिटकून बसलो असं आणि गप्पा मारत होतो गोलू गोलू.
हा होय?
हा, मग ती प्रॅक्टिस प्रॅक्टिस.
म्हणजे नाटकाचा भाग
नाटकाचा भाग होता. आता तिथं त्याला तसं बसावं लागेल ना माणसं शेजारी.
हा हा हा.
हा. लय गोरा पान व्हायचं ह्यो, जोडदार माझा.
बर चालतंय. हा.
हा.
चांगलंय.
ते मला म्हणलं जाऊच नको. मी म्हणलं नाही आता जातो म्हणलं, काम आहे मला घरी.
बर.
हा.
बर चालतंय, चला मग आता ते घर.
ते पेंटरला बोलून आण ना जरा, मला बघू दे त्याच्याकडं. हा.
पेंटरला होय?
हा, चल बरं पेंटर.
तुम्ही द्या आवाज, द्या तुम्हीच आवाज द्या.
आहे का घरात, आहे का?
हा हाय, येते.
अ पेंटर. बघतच बेत येतोय.
लय लय काय भांडू नका हो, लय काय बोलू नका.
हा.
चुकलं असन त्यांचं पण.
अरे मग तो आलाय कशाला? कलर लावायला आलाय ना.
चुकलं असन त्यांचं, असं काय बोलायचं नाही. हा बिचारा आले.
अ पेंटर.
नमस्कार.
नमस्कार, या जवळ या जरा.
अहो, जवळ कशाला?
हा, या ना, या ना, जवळ या ना. हा. मला सांगा, तुम्ही कोणत्या कामाला आलेले आहेत?
तुम्हाला घाबरलं वाटत.
रंग द्यायला.
रंग द्यायला ना?
हो.
मग तिकडं काय सांगितलं याला येऊन?
तुम्ही बसले होते एका बायाबरोबर, मी पाहिलं.
बाया होती का? मागून पाहिलं का पुढून?
मागून.
पुढून बघायचं ना.
आता मला काय.